शुभ संकेत चॅनलमध्ये आपले स्वागत आहे. तरी शंकराचा सुंदर अभंग आहे. आवडल्यास लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. धन्यवाद. हे भोळ्या शंकरा, हे भोळ्या शंकरा, आवड तुला बेलाची, आवड तुला बेलाची, बेलाच्या पानाची. हे भोळ्या शंकरा, हे भोळ्या शंकरा, हे भोळ्या शंकरा. गळ्यामध्ये रुद्राक्षाच्या माळा, लावियेले भस्म कपाळा. हो, गळ्यामध्ये रुद्राक्षाच्या माळा, लावियेले भस्म कपाळा. हो, आवड तुला बेलाची, आवड तुला बेलाची, बेलाच्या पानाची. हे हे भोळ्या शंकरा, हे भोळ्या शंकरा, हे भोळ्या शंकरा. त्रिशूल डमरू हाती, संगे नाचे पार्वती. हो, त्रिशूल डमरू हाती, संगे नाचे पार्वती. हो, आवड तुला बेलाची, आवड तुला बेलाची, बेलाच्या पानाची. हे भोळ्या शंकरा, हे भोळ्या शंकरा, हे भोळ्या शंकरा. भोलेनाथ आले तुझ्या दारी, कुठे दिसेना पुजारी. हो, भोलेनाथ आले तुझ्या द्वारी, कुठे दिसेना पुजारी. हो, आवड तुला बेलाची, आवड तुला बेलाची, बेलाच्या पानाची. हे भोळ्या शंकरा, हे भोळ्या शंकरा, हे भोळ्या शंकरा. धन्यवाद.